नमस्कार, मी डॉक्टर हिरालाल पवार, हृदयरोग तज्ज्ञ, नाशिक. आज आपण चहा आणि कॉफी खरंच आपल्या शरीराला वाईट असतं का चांगलं असतं या संदर्भात चर्चा करणार आहोत. बऱ्याच लोकांची सकाळची सुरुवात चहाशिवाय होत नाही आणि काही लोकांना कॉफीशिवाय मूडच येत नाही. त्यामुळे कॉफीमुळे हृदयाचं नुकसान होतं किंवा काही लोक म्हणतात ती मेंदूला चालना देते, एनर्जी देते. तर खरं कारणं काय आहेत ते आपण सायन्सच्या माध्यमातून जाणून घेऊयात. सगळ्यात पहिले आपण जो गोष्ट बघणार आहोत ती म्हणजे चहा कॉफीचे जे फायदे आहेत ते मी तुम्हाला शॉर्टमध्ये सांगतो. दोन्ही ड्रिंक्समध्ये काही अप्रतिम घटक असतात. कॉफीमध्ये कॅफिन आणि पॉलिफिनॉल्स नावाचे घटक असतात जे आपल्या मेंदूला खूप सतर्क ठेवतात, मूड आपला सुधारतात आणि काही रिसर्चनुसार अल्झायमर्स आणि पार्किन्सनसारख्या ज्या वयानुसार होणारे आजार आहे त्याच्यापासून आपल्याला ते मोठ्या प्रमाणात संरक्षण पण देतात. अजून चहामध्ये कॅटेचिन्स आणि एल थिओनिन नावाचा घटक असतो जो आपल्या हृदयाचं आरोग्य, ब्लड सर्क्युलेशन आणि आपलं फॅट मेटाबॉलिझम मोठ्या प्रमाणात सुधारतो. आणि बऱ्याच स्टडी झाल्या आहेत, काही अभ्यासांमध्ये असं सांगितलं आहे की मोजून घेतलेली म्हणजे साधारणतः एक ते दोन कप आपण कॉफी घेतली तर आपला डायबिटीज आणि पॅरालिसिसचा धोका कमी होतो. आणि चहामधल्या अँटीऑक्सिडंटमुळं आपलं एजिंग प्रोसेस जी आहे ती थोडी स्लो होऊन जाते. तर हे झालं आपले फायदे. परंतु जर आपण धोके आणि आपल्या काही चुकीच्या सवयी वा आणि मोजून मापून जर चहा कॉफी घेतली नाही तर आपल्याला काही धोकेही होऊ शकतात. त्यामध्ये मोठ्या प्रमाणात जर आपण कॉफी घेतली तर आपल्याला हृदयाचे ठोके वाढणे किंवा झोप न येणे, अँझायटी, ब्लड प्रेशर वाढणे यासारखा त्रास होऊ शकतो. त्यानंतरून जास्त जर चहा घेतला तर आपल्याला ॲसिडिटी, गॅस्ट्रिक इरिटेशन आणि हा त्रास होतो. त्यानंतर आपण जर साखर, चहा, दूध आणि बिस्किटं याच्यासह जर मोठ्या प्रमाणात चहा कॉफी घेतली तर आपल्याला हे कॅलरीचं खूप मोठ्या प्रमाणात कॅलरी बॉम्ब म्हणू शकतो आपण त्याला, तो भेटतो. आणि आपण जर रिकाम्या पोटी जर चहा कॉफी घेतली तर आपल्याला गॅसेस होतात, ॲसिडिटी होते, ब्लोटिंग होतं. आणि सगळ्यांना माहिती आहे की कॅफिनची जी सेन्सिटिव्हिटी ती व्यक्तीनुसार बदलत असते. म्हणजे काही लोकांना एक कप पुरेसा असतो तर काहींना दोन ते तीन कप लागतात. त्यामुळे आपल्या शरीराचं ऐकणं आपल्याला खूप महत्त्वाचं आहे. दिवसाला एक ते दोन कप पुरेसा चहा. रात्री उशिरा आपण बिलकुल चहा कॉफी घ्यायला नाही पाहिजे, कारण कॅफिनचा जो परिणाम असतो तो सहा तास टिकतो. त्यानंतर आपण साखर एकदम मिनिमम किंवा नसली तरी चालेल, दूध एकदम कमी, शक्य असल्यास आपण ग्रीन टी, ब्लॅक कॉफी किंवा हर्बल टी वापरणं अत्यंत गरजेचं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं पाणी, झोप आणि आहार याची काळजी आपल्याला घेणं गरजेचं आहे. चहा कॉफी हे केवळ ॲड ऑन आहे, ते मेन एनर्जी नाही आहे. त्यामुळे चहा कॉफी ही आपल्याला देवासारखी आरोग्यदायी पण नाही आणि विषासारखी घातक पण नाही आहे. फक्त मोजून घेतली तर ती आपली मित्र आहे आणि आपण जर जास्त प्रमाणात घेतली तर ती शत्रू आहे.
तर मित्रांनो, पुढच्या वेळी जेव्हा कॉफीचा कप आपण हातात घेऊ तेव्हा विचार करा, हे एनर्जीचा कप आहे की ॲसिडिटीचा ट्रिगर. त्यामुळे आपल्या शरीराचा बॅलन्स आपल्यालाच ठरवायचा आहे. धन्यवाद.